नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या सुरक्षा धोरणाबद्दल.
हो, म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा.
बरोबर. पण राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे फक्त सीमेचं रक्षण करणं एवढंच आहे का?
नाही, अजिबात नाही. त्यात अर्थव्यवस्था येते, समाज येतो, राजकीय स्थैर्य, आपली नैसर्गिक संपत्ती, हे सगळं येतं.
हम्म तर आज आपण बघूया की स्वातंत्र्यापासून आजपर्यंत भारताचं हे धोरण कसं बदलत गेलं आहे.
आणि हे धोरण कसं आंतरराष्ट्रीय आणि आपल्या देशातल्या परिस्थितीनुसार बदलत राहतं, हे पण महत्वाचं आहे.
अगदी. चला, याचा सविस्तर विचार करूया.
भारताच्या बाबतीत बोलायचं तर स्वातंत्र्य, सार्वभौमत्व आणि आपली प्रादेशिक अखंडता याला तर सुरुवातीपासूनच महत्व आहे.
हो.
पण एक गोष्ट आहे, भारताने शक्यतो संघर्ष टाळून शांततेच्या मार्गाने जायचा प्रयत्न केलाय. म्हणजे ज्याला म्हणतात ना, प्रशांत वाटाघाटींचे मार्ग.
म्हणजे चर्चा, मध्यस्थी वगैरे.
हो, अगदी तेच.
मग स्वातंत्र्यानंतरचा पहिला टप्पा, साधारण एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बासष्ट, तो काळ होता शीतयुद्धाचा.
बरोबर. जग अमेरिका आणि सोव्हिएत अशा दोन गटांमध्ये विभागलं होतं.
आणि भारताने पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली अ, अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला, म्हणजे कुठल्याच लष्करी गटात सामील नाही व्हायचं.
पण त्याचवेळी प्रादेशिक सहकार्याचे प्रयत्नही चालू होते, जसं की दिल्लीत आशियाई परिषद झाली, बांडुंग परिषद झाली.
हो, पण याच काळात पाकिस्तानसोबत आपलं पहिलं युद्ध झालं, एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
आणि चीनसोबत पण तिबेटवरून संबंध बिघडत गेले.
ज्याचा शेवट एकोणीसशे बासष्टच्या युद्धात झाला.
इथे विशेष गोष्ट अशी आहे की अलिप्तता म्हणजे फक्त बाजूला राहणं नव्हतं, ती एक स्वतंत्र भूमिका घेण्याचा प्रयत्न होता, शांततेचा पुरस्कार करण्याचा.
पण एकोणीसशे बासष्टच्या युद्धाने काय दाखवून दिलं?
तेच की फक्त आदर्शवाद किंवा शांततेचं धोरण पुरेसं नाही. एकोणीसशे चोपन्नमध्ये चीनसोबत पंचशील करार झाला होता.
तरीही युद्ध झालंच.
अगदी. त्यामुळे लष्करी सज्जता पण पाहिजे हे स्पष्ट झालं.
आणि मग सुरू झाला दुसरा टप्पा, एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर.
इथे मग संरक्षण धोरणात मोठा बदल झाला. हो. एकोणीसशे बासष्टच्या पराभवानंतर लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान नारा दिला. लष्कराचं महत्त्व वाढलं.
सैन्याच्या आधुनिकीकरणाला वेग आला. याच काळात चीनने अणुचाचणी केली एकोणीसशे चौसष्टमध्ये.
आणि पाकिस्तानसोबत पुन्हा युद्ध झालं एकोणीसशे पासष्टमध्ये. मग ताशकंद करार झाला.
पण सगळ्यात महत्त्वाचं वळण आलं एकोणीसशे एकाहत्तर साली, बरोबर? बांगलादेश मुक्तियुद्ध.
हो, आणि त्याच वर्षी भारताने सोव्हिएत रशियासोबत केलेला तो वीस वर्षांचा मैत्री आणि सहकार्य करार.
इथे खरी गंमत आहे.
याला जर आपण व्यापक संदर्भात पाहिलं तर तो करार भारतासाठी खूप महत्वाचा ठरला.
कसा?
म्हणजे त्याने अमेरिकेच्या संभाव्य हस्तक्षेपापासून एक प्रकारचं संरक्षण दिलं.
हम्म.
त्यामुळे बांगलादेश युद्धात निर्णायक भूमिका घेता आली.
हम्म.
आणि मग एकोणीसशे बहात्तरचा सिमला करार.
बरोबर. त्यात ठरलं की भारत पाकिस्तान प्रश्न द्विपक्षीय चर्चेतूनच सुटतील. यातून दक्षिण आशियात भारताचं स्थान आणखी मजबूत झालं.
यानंतर तिसरा टप्पा येतो, साधारण एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव. या काळात जागतिक पातळीवर तणाव थोडा कमी झाला होता. काय म्हणतात त्याला, अ, देतांत.
हो, शीतयुद्धात थोडी शिथिलता आली होती.
हम्म.
पण भारतासमोर देशांतर्गत आव्हानं वाढली.
याच काळात भारताने पहिली अणुचाचणी केली एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये.
शांततामय अणुस्फोट, पीएनई असं नाव दिलं होतं त्याला. म्हणजे उद्देश तांत्रिक क्षमता दाखवणं होता, शस्त्र बनवणं नाही असं भारताचं म्हणणं होतं.
आणि सिक्कीमचं भारतात विलिनीकरण झालं एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये.
पण दुसरीकडे पंजाब आणि काश्मीरमध्ये अंतर्गत सुरक्षेचे प्रश्न गंभीर झाले होते.
याच काळात भारताने श्रीलंकेत शांतीसेना पाठवली, I P K F, एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि मालदीवमध्ये पण लष्करी हस्तक्षेप केला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
हो, आणि डॉक्टर कलामांच्या नेतृत्वाखाली तो क्षेपणास्त्र विकास कार्यक्रम I G M D P एकोणीसशे त्र्याऐंशी सुरू झाला. पृथ्वी, अग्नी.
महत्वाचे टप्पे होते हे.
नक्कीच. शांततामय अणुस्फोट जरी म्हटलं तरी जगाला भारताची अणुक्षमता दिसली, पण श्रीलंकेतील हस्तक्षेपाचे परिणाम अम, ते थोडे गुंतागुंतीचे ठरले.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो की प्रादेशिक भूमिकेत समतोल कसा साधायचा.
अगदी. आणि याच दशकाच्या शेवटी शीतयुद्ध संपलं, बर्लिनची भिंत पडली, सोव्हिएट युनियनचं विघटन झालं.
आणि मग सुरू झाला चौथा टप्पा, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आजपर्यंतचा. शीतयुद्ध संपलं, जागतिकीकरण सुरू झालं.
भारतानेही आर्थिक उदारीकरण स्वीकारलं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये.
मोठा बदल होता तो. मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अणुचाचण्या झाल्या.
आणि भारत अधिकृतरित्या अणुवस्त्रधारी देश बनला.
हं, त्यानंतर लगेच एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध झालं.
हम्म आणि अमेरिकेसोबत संबंध सुधारले. तो नागरी अणुकरार दोन हजार आठ महत्वाचा होता.
लुक ईस्ट धोरण आता ॲक्ट ईस्ट झालं, अधिक सक्रिय.
हो, पूर्वेकडील देशांशी संबंध वाढवण्यावर भर. आणि अगदी अलीकडे म्यानमार दोन हजार पंधरा आणि बालाकोट दोन हजार एकोणीस सारख्या कारवाया.
त्यातून भारताची भूमिका अधिक आक्रमक दिसतीये का?
तर या सगळ्याचा अर्थ काय? भारताचं धोरण आता आदर्शवादाकडून जास्त वास्तववादी झालं आहे असं म्हणता येईल. राष्ट्रहिताला प्राधान्य.
म्हणजे आता फक्त लष्करी सामर्थ्य नाही.
नाही, आर्थिक आणि तांत्रिक सामर्थ्यसुद्धा राष्ट्रीय सुरक्षेचा भाग आहे. भारताचा प्रभाव आता फक्त दक्षिण आशियापुरता नाही, तर जागतिक पातळीवर वाढला आहे आणि दहशतवादासारख्या नव्या धोक्यांना तोंड देण्यासाठी धोरणही बदलली आहेत.
तर आपण पाहिलं की भारताचं सुरक्षा धोरण कसं बदलत गेलं.
सुरुवातीला अलिप्तता, शांततेचे मार्ग.
मग युद्धांचे अनुभव, ज्यामुळे लष्करी सज्जता वाढली, सामरिक स्वायत्ततेवर भर आला.
आणि आता जागतिकीकरण आणि बदलत्या जगामुळे अधिक वास्तववादी आणि सक्रिय भूमिका.
बरोबर. भविष्यात पारंपरिक धोक्यांसोबतच सायबर सुरक्षा, अवकाश तंत्रज्ञान, आर्थिक हितसंबंध हे मुद्दे खूप महत्वाचे ठरणार आहेत.
हम्म, ही नवी आव्हानं भारताच्या सुरक्षा धोरणाला कशी आकार देतील हे बघणं महत्वाचं ठरेल.
नक्कीच, हा एक महत्वाचा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.